फ्लेमिंगो गुलाबी थंडीत हे गुलाबी रंगाचे मनमोहक पक्षी मुंबई महानगर प्रदेश आणि ठाणे खाडी परिसरात येतात आणि उन्हाळा संपत असताना ते पुन्हा गुजरातच्या दिशेनं जातात. दोन एक महिन्यांच्या या अधिवासानंतर ते इथल्या आठवणी सोबत घेऊन माघारी परततात. असेच ते माघारी परत असताना एक विपरीत प्रसंग घडला. दुबईहून मुंबईत येणाऱ्या विमानाला त्यांचा एक थवा धडकला आणि एकोणचाळीस फ्लेमिंगोंनी हवेतच अखेरचा श्वास घेतला. या घटनेनं हळहळ व्यक्त केली जाते. फ्लेमिंगोंना मुंबई महानगर क्षेत्रातील खाडीजवळचा परिसर आवडू लागल्यानं ते हल्ली बऱ्याचदा इथं दिसू लागले. त्यांच्या डौलदार भावमुद्रा टिपणाऱ्या फोटोग्राफर्ससाठी त्यांचं येणं म्हणजे एक सोहळाच. फ्लेमिंगो पर्यटन स्थळ म्हणून नवी मुंबई खाडीचा परिसर उदयास येऊ लागला. पण या सुंदर जीवांचा असा आकाशात उडणाऱ्या यांत्रिक पक्ष्याच्या धडकेनं जीव गेलाय हे मनाला चटका लावून जाणार आहे. एकोणचाळीस फ्लेमिंगोंचा जीव गेला आणि जे उरले ते फ्लेमिंगो गमावलेल्या मित्रांच्या आठवणीनं भरलेल्या डोळ्यांनी आपल्या मायदेशी परतले. इतक्या मैलांचा प्रवास करून जे फ्लेमिंगो आपल्या प्रेमळ आठवणी जगण्यासाठी इथं येतात त्यांना परतीच्या प्रवासात अशा घटनांना सामोरं जावं लागत असेल तर येत्या काळात या फ्लेमिंगोंनाच त्यांचा मार्ग बदलण्याशिवाय दुसरा पर्याय त्यांच्यासमोर उरणार नाही. कारण या मुक्या फ्लेमिंगोंचं ऐकणार तरी कोण? आणि असं झालं तर एका नितांत सुंदर पक्ष्याचं रुपडं डोळ्यात साठवून ठेवणं आपल्यासाठीही कठीण होऊन बसेल.